गडकिल्ल्यांची माहिती लहान मुलांपर्यंत पोहोचण्याकरता उत्सव मंडळाच्या वतीने गडकिल्ला बांधणी प्रात्यक्षिक या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी विभागीय वर्गणीदार पालकांनी आपल्या पाल्यांना या गडकिल्ला प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये अवश्य सहभागी करून घ्या.
मी बाहेर आहे, एकेकाने द्या. हा, एकेकाने उत्तर द्या, एकेकाने उत्तर. पाणी, व्हेरी गुड, पाणी. तटबंदी, तटबंदी. हा, अजून? बस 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 ना रे बाळा.
माती लावल्यावर बरोबर वाटणार आपल्याला.
इथे राजगड बनवत आहेत.
शेप हा वेगळा आणि हा वेगळा, बरोबर आहे. सेम शेप
निरंजन.
ए निरंजन, तू तिथे संभाळ ना. निरंजन तिथे संभाळ. ए, फक्त इकडे सातच जण राहणार. सात पण नको एक.
सगळं आलं विचारून.
ओके, झालं ना? आणि हे जे आहे, याला काय म्हणतात माहितीये काय? तटबंदी म्हणतात. तटबंदी म्हणजे काय? ती काय असते तुला माहितीये?
सुरक्षित साठी.
झालंय का? एवढा मोठा झाला का? अं, ठीक आहे. मग आता आपला हा किल्ला बनणार कसा? आता हा डोंगर नाहीये, हा जलदुर्ग आहे, हा जमिनीवर म्हणजे पाण्यामधला किल्ला आहे. हा डोंगर नाही म्हणून आपण त्याला डोंगर बनवणार नाही. जसा तिकडे तो राजगड आहे, तो गिरीदुर्ग आहे म्हणून त्याला आपण डोंगर सारखा स्वरूप देतोय. आपण जलदुर्ग आहे म्हणून आपण याला तटबंदीवरती आपण जास्त फोकस करू.
एक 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 त्यांना लहान मुलींना पुढे घेऊ आणि हे काम कर.
हा, आपण एक ड्रॉइंग
एकाच ठिकाणी नाही, एकाच ठिकाणी नाही, सगळीकडे सगळीकडे.
मागे वा, मागे वाजून थांब, मग अंगाला माती लागते माझ्या. हा, आता मुलं अशी कोपऱ्यावर एकावर एक थर मारायची आपण, ठीक आहे?
दादा हात चिपकते.
जास्त दाबू नको.
वरती करू.
वरती नका, ए वरती नका करू कोणी, वरती नका करू. दादा दादा हे बघा, आ- आपण छोटे छोटे दगड जमा करूया.
हे पाणी होते.
थांब जरा, तिकडची माती तिकडे टाकल.
होय
बाळांचं गाणं कुठचं आहे ते? तुम्हाला गाणं माहित नाहीये का?
पुढं
बोला चला.
ऐसा नहीं करने का, गढ़ बनाने का ना तो ये।
जय शिवाजी महाराज की जय.
बस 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 बस.
तुला शाळेत दाखवायचं आणि सगळे बालमन.
हर हर जय शिवाजी.
धनलक्ष्मी वरती बा, धनलक्ष्मी वरती बा.
तिथे उभे त्यांना करायला सांग. अरे यार.
हे बघ कुठे तुला इथे लावून टाक.
हा, लाव तू माती.
हे बघ अशी लाव, हे बघ अशी मागे मागे व्यवस्थित करायचं, कुठे पण लाव, तुला जिथे वाटतं तिथे लाव. कोणत्या आवाज
बघा जातच नाहीये.
बघा किती मुलं किल्ले रमली आहेत गड आणि त्यांच्या आई घेऊन जात आहेत.
मुलं रमली आहेत, त्याला जायचंच नाहीये, त्याला जायचंच नाही. बघा आई घेऊन जाते पण जायचं नाही, पण त्याला घरी नाही जायचं आहे, तो रमलाय पूर्णपणे. थोडा
अजून आणशील का सुकी माती तिकडून?
किल्ल्याच्या बुरुज बनवण्याचं काम चालू आहे आणि आशना आणि लोके
तुझं नाव काय? त्विषा लोक.
लोके
हा बरोबर.
हे बुरुज बनवत आहेत.
काका मला पण नाही येत किल्ला बनवायला.
हॅलो. इथे सिंधुदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती बनवण्याचं काम चालू आहे आणि गणेश गल्लीतली सगळी बालगोपाळ मंडळी इथे माती मळतायत सगळी.
काय आलं? थांब इकडे नको, हे कशाला घेतो?
एक सुंदर असा प्रकल्प. आज मातीत रमणारी मुलं खूप फार कमी झाली आहेत आणि हा संकल्प खूप छान घेतला आहे लालबाग गणेश गल्ली मंडळ या सगळ्या संस्थेने.
बाबू, तू सगळं मला हे केलं.
खूप खूप धन्यवाद त्यांचं.
चौदा म्हणजे लहान.
लहानपणापासूनच करतो.
अच्छा, पण हे प्रोफेशनल असं एकदम कधी? चौदा पासून? हा.
मी शिल्पकार आहे खरं तर.
अच्छा, अरे अ, मला माहिती नव्हतं.
शिल्पकार आहेत दादा.
अ, माझं अंकित कृष्णा पशु आहे. मी गिरगावातून आलो इकडे शिकवायला.
हां
अ, माझा मित्रपरिवार आहे शिवबाचे मावळे म्हणून वडाळा. तर अ, त्यांच्या साह्याने त्यांनी आज मला हे- हे, अ, गडकिल्ले साकारण्यासाठी बोलवलं.
हां
म्हणजे
झालंय माती.
हां.
आपला मा मित्र मयूर गडकिल्ले करण्याचा आवड आहे यांना, तर त्यानुसार
हा थांबा थांबा थांबा. ए तू.
त्यांच्या
कुठून आला तू?
गिरगाव.
गिरगाव.
इकडे बघतेस तू इकडे. ए बाय इकडे.
हे तुझं नाव काय ताई?
ए स्पंदन, त्यांच्या सगळ्यांना घेऊन ये, सगळ्यांना घेऊन ये.
तुझं नाव काय? हा, उर्वी.
उर्वी उर्वी.
उर्वी चांगली रमली आहे.
हा,
उर्वी इकडे बघ, उर्वी, उर्वी बघ जरा इकडे.
तर मग महाराजांनी ते पहिलं बेट शोधलं. हे बेटावरती किल्ला आहे, कुर्टे बेट आहे. कुर्टे बेटावरती हे केलंय आणि कुर्टे बेटावर पहिलं पाण्याचा साठा कसा असेल ते पहिले शोधलं. म्हणजे पाणी संशोधन तंत्र त्या काळी महाराजांनी विकसित केलं होतं. नंतर मग किल्ला बांधायला घेतलेला. ही स्वराज्याची शिवलंका आहे. मग दूधभाव, दहीभाव, ताकभाव हे गोड्या पाण्याची विहिरी आहेत त्यामध्ये. नंतर ते एक तुम्ही फोटोमध्ये बघत असाल, दोन पाण्याचं माडाचं झाड पण आहे त्यामध्ये. एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत. नंतर हा हा आणि नंतर इथे बुरुज पण आहे.
साईडला आहे तिकडे.
बुरुज आहे, बुरुज एक मोठा, तो टेहाळणी बुरुज पण आहे इकडे पण. एवढ्याच यावरती ते आपल्याला दाखवायचे आहेत.
ते आता दाखवायचे का?
छोटे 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 दाखव दाखवू शकतो, जेवढे शक्य होईल तेवढे दाखवू आपण. कुठला किल्ला करायचा, काय करायचा, हा पाहिजे असेल आम्हाला सांगा. कोण कोण बनवणार?
आता हात वर करून नंतर नाही बाकी आहे दिवाळी सुरू व्हायला.
हा, अजून पण बनवू शकता तुम्ही. हा,
आता हा, आता आपण ना त्याचे पोझिशन बघूया कुठे. ए, बोट लावू नको, बोट लावू नका, बोट लावू नका.
असं हे कर ना, हे कर ना,
बाजू बाजूला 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 बाजूला.
हे करू नको. दूध भाव, ताक भाव आणि दही भाव.
सोपं आहे. हा हा,
काय काय सांगा परत एकदा.
दूध भाव, ताक भाव, दही भाव.
अशा तीन विहिरी आहेत.
भाव म्हणजे काय?
वाव वाव.
भाव भाव सॉरी. अरे यार,
वर चढायचे म्हणजे एकदम टॉप पीक होता हा सिंधुदुर्ग. की तिकडून तिकडे वरती चढलो ना की पूर्ण सिंधुदुर्गात पूर्ण समुद्र किनाऱ्यावरती आपण नजर ठेवू शकतो. म्हणून तो टेहाळणी बुरुज बांधला होता. म्हणजे इथून सगळे जे काय मावळे आहेत, जे प्रोटेक्ट करणार आहेत किंवा लक्ष ठेवणार आहेत समुद्रावरती, ते सगळे इकडे असायचे. इकडून ते सगळीकडे बघायचे, कुठून शत्रू येतोय, कुठून शत्रूची नौका येते, ते सगळे इथून लक्ष ठेवायचे. तर ही एक सिंधुदुर्गावरची वास्तू आहे, ते टेहाळणी बुरुज असं नाव आहे. महाराज
छत्र महाराजांनी म्हणजे छत्रपती राजाराम महाराज कोण?
छत्रपती
शिवाजी मामू.
यांचे भाऊ.
भाऊ नाही, मुलगा. काय मुलगा मुलगा
ठीक आहे, पोझिशन नुसार ते इकडे येतात.
थोडस पाठी.
नंतर
त्या या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची ही मूर्ती आहे ना, वीरासनातली मूर्ती आहे आणि त्याला दाढी मिशी नाहीये.
तोफ आणि एक मंदिर.
म्हणजे आज आपण ते किल्ला खंडोबाचं प्रतीक म्हणून मानलं जातं, तशा प्रकारे इथे महाराजांची मूर्ती आहे. म्हणजे वीरासन म्हणजे असे महाराज बसलेत, एक पाय असं गुडघ्यावरती वाकलेला आहे, ते गुडघ्यावरती असा हात आहे, अशी त्या प्रकारची वीरासनातली महाराजांची मूर्ती आहे तिथे.
गडावरून मावळे काय करणार?
त्यांना मारायला लागेल, डिफेन्स करायला लागेल आपल्याला. मग आपण काय करणार तेव्हा? डिफेन्स कशा कशाने करायचे?
तो
तेव्हा बंदुकी नव्हत्या, होत्या की नव्हत्या?
तो नव्हत्या.
होत्या.
होत्या.
ओके, आपल्याकडे नव्हत्या. मग आपल्याकडे काय होतं?
तो
आपल्याकडे तोफ होतं. मग आपल्या तोफेवरून आपण तोफ गोळा टाकला जातो तोफेत, त्याचा मारा केला जायचा होडीवरती.
हा.
देतो देतो तुला आदर. मग आपण हे बघ, आता आपणच बनवल्या त्या अशा, त्या आपण तोफा ठेवूया गडाच्या वेगवेगळ्या भागांवर. आता ही तोफ झाली, इकडचा भाग प्रोटेक्ट करेल.
बघ ना मंदिर.
बाई,
माझ्या हाताला सगळी.
गडावर टाकू नका फक्त.
गडावर टाकू नका, बाहेर टाकायचं. पार्टीकडून. हॅलो, पार्टीकडूनच घ्या, पार्टीकडूनच घ्या पेमेंट. हा काका, दहा वाजायला आले.
करू. निहारिका तुझ्या
हा, थोडीशी चालते, त्या पण वाटतोय ना.
दादा मला
बघा कशी टाकले बघा.
पेरायची आपल्याला ती.
ए तुम्ही नको, त्यालाच टाकून दे
तुम्ही नको, मी दाखवतो ते बघा.
तुम्ही.
माझ्याकडे नाहीये.
असू दे, असू दे, असू दे. हा हा गोळ आहे ना, बरोबर आहे. नंतर तू तुझ्या हातात काय आहे?
वगैरे नाही दिले.
भाला आहे, बरोबर आहे. नंतर तुझ्या हातात तलवार आहे. तुझ्या हातात ते शेतकरी आहेत, बरोबर. तुझ्या हातात काय आहेत ते दाखव, असं दाखव. हा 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 अष्टप्रधान मंडळातले.
कपडा.
हा तलवार आहे. हा हा आणि हे तुतारी आहे, बरोबर आहे. नक्की. आता हे तोफाशे ठेवायचं. हे बघ, हे तुतारी करतात म्हणजे स्वागत करायचं असतं. यांचा उपयोग कुठे असतो? नगारखाना असतो. नगारखाना किल्ला असतो, नगारखाना. नगारखान्याच्या वरती नगारखाना म्हणजे जिथे नगाडे वाजले जातात ते तिथे तो नगारखाना असतो. मग ही इथे हा महादरवाजा आहे, महादरवाजाच्या अगदीच बरोबर बाजूला नगारखाना आहे. मग इथे आपण यांना इथे ठेवूया स्वागतासाठी. म्हणजे यांचं कसं असतं, यांचं काम काय असतं, इथून जरी कोणी शत्रू आला काय आला तर ते नगाडे वाजवणार, ते बाकीच्यांना घोषणा देणार की बाकीच्यांना सावध करणार, ते नगारे वाजवणार तुझं. आणि परत दुसरी गोष्ट म्हणजे जे एखादी गोष्ट चा-, चांगली झाली, मा-, मा-, महाराज येत आहेत, महाराजांचं आगमन होतंय, तर ते करण्यासाठी एखादी आपण मोहीम स्व-, की पूर्वीच्या काळी आपण प्रोटेक्ट करण्यासाठी शस्त्र म्हणून काय असतं, तुम्ही बोलत तोफा असतात, बरोबर आहे. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे एक हे आपला हा शिवनिर्मित किल्ला आहे. शिवनिर्मित किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे काय असतं, महाराजांनी बनवलेला किल्ला. तर त्या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे कसं असतं, महाराजांनी एक विशिष्ट प्रकारची रचना बनवलेली आहे. महाराजांनी आपले जर तुम्ही तिकडचे दक्षिणेकडचे तिकडचे किंवा उत्तरेकडचे किल्ले बघितले तर ते तुम्हाला प्रशस्त असे दरवाजे दिसतात, पण आपले दरवाजे तसे नाही आहेत. आपले दरवाजे कसे आहेत, दोन भल्या मोठ्या बुरुजामध्ये असे आतमध्ये वळण घेतलेला तो आपला दरवाजा असतो. त्याला काय म्हणतात तर त्याला ती पद्धत म्हणजे गोमुख प्रकार, एडका पद्धत, तो प्रकार आहे ते. हा म्हणजे कसं असतं, एखादी पाठमोरी वळलेली गाय हा असं तर तिचं असतं. तर त्याचं वैशिष्ट्य कसं असतं, दोन भल्या मोठ्या बुरुजांमध्ये त्याच्या आतमध्ये लपलेला दरवाजा असतो, ते त्याचं वैशिष्ट्य असतं. म्हणजे समोरून शत्रू आला तर त्याला दरवाजा पहिल्यांदा शोधावा लागेल, हे त्यामागचं वैशिष्ट्य असतं. सर्वात पहिल्यांदा शत्रूला पहिल्यांदा ओळखायला लागेल की माझा दरवाजा कुठे आहे, तो तेवढा त्याचा वेळ जाणार, बरोबर आहे. नंतर मग ह्यांचं काम काय असतं, आपले हे बुरुज दोन भले मोठे बुरुज असतात तिथे, त्या बुरुजांवरती हे बसलेले लपलेलेच असतात असे. हा हे इथे तेव्हा तर सर्वात सोपी गोष्ट आपल्यामध्ये काय असेल, आपल्या सह्याद्रीमध्ये काय असेल तर दगड असतात, बरोबर आहे की नाही. आणि शिवनिर्मित किल्ल्यामध्ये एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो की त्यांना चर्या नसतात. चर्या म्हणजे कसं असतं, तुम्ही असं बघता असं ते शा-, शिवसेने शाखेवरती असे त्रिकोण असतात, ते त्रिकोण नसतात. तर याला काय असतं, चर्या आणि अं, चरख्या आणि जंग्या असतात. चरख्या आणि जंग्या म्हणजे कसं, जंग्या म्हणजे कसं असतात, ही भिंत आहे ना, ती बुरुजाची भिंत असते आणि त्याच्यामध्ये होल असतो, त्या होलच्या आतमध्ये तर तुम्ही तिथून बाण, हा बाण मारणार, बंदूक मारणार, भाले मारणार, मारत केलं म्हणजे केवढी मोठी गोष्ट आहे. मग ह्याच्यातून आपल्याला गोष्टी शिकायचं आहे की छोट्या छोट्या गोष्टीतून आपण किती मोठं करू शकतो. हे बरं, तिथून याने प्रोटेक्शन केलं, हे इथून सरलं, बरोबर आहे. अजून याच्यामध्ये जे चरख्या आणि जंग्या असतो ना, तर त्यामध्ये काय केलं असतं, जर गरम पाणी आणि गरम पाणी तेल असतं ना, ते तिथून ओतलं, इथून शत्रू आला तर तो तिथल्या तिथेच मरणार, पुढे येऊ शकत नाही. महाराजांनी एवढं वैशिष्ट्य केलेलं होतं की शत्रूला मला आतमध्ये गडाच्या आतमध्ये शिरायचंच नाही, तो आतमध्ये प्रवेश करू शकणार नाही, एवढं मोठं त्यांनी तंत्रशुद्ध वापरलेलं होतं, ते त्या मागचं होतं. नंतर पुढे पुढे काय गोमुख प्रकार असतो. गोमुख प्रकार कसा असतो, दोन भल्या मोठे बुरुजांच्या आतमध्ये तो लपलेला दरवाजा असतो. मग त्याचं पण वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो कसं असतं ते. इथे तो हा दरवाजा, हे दोन भले मोठे बुरुज आहेत, आपण थोडंसं आतमध्ये चुकलोय थोडंसं केलेलं, पण प्रयत्न केला बऱ्यापैकी केला. आपण इथून शत्रू गेला, इथे आतमध्ये त्याला इथे आतमध्ये जावं लागतं. मग हे दोन भले मोठे बुरुज आहेत आणि इथे, आणि ही एवढीशी जागा उरते, बरोबर आहे, ही एवढीशी इथे जागा उरते. मग इथे तो आतमध्ये आला, शत्रू आला, त्या काळी काय करायचे माहितीये काय, तो दरवाजा जर तोडायचा असेल तर काय करायचे, ते भले भले मोठे लाकडाचे ओंडके वापरायचे. पिक्चर मध्ये बघितलं तुम्ही, ते असं पुढे येतात आणि लाकडाच्या ओंडक्याने दरवाजे तोडतात.
सीआयडी बघितलं, सीआयडी, दया दरवाजा तोड दो, तो धडक बिडक मारतो, बघितलं की नाही? तसंच असतं ते. मग तसं इथून तुम्ही जर आतमध्ये गेला तर शत्रू आतमध्ये गेला तर ते भले भले लाकडाचा ओंडका वापरायचा ती प्रयत्न प्रयत्न करायला जातो. पण महाराजांनी असं केलेलं होतं की ही नागमोडी वळण असतं, पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री आतमध्ये वळलेला असतो. जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर तेवढा तुम्हाला फोर्स पण वापरायचा आहे, पण फोर्स कसा येणार? जर तुम्ही असं सरळ स्ट्रेट गेला तर फोर्स येणार ना, वळून तुम्हाला फोर्सच नाही येणार. मग त्यामुळे ते पण शिथिल होतं. अजून दुसरी गोष्ट कशी होती, त्या काळी जर दरवाजा तोडायचा असेल ना तर हत्ती वापरले जायचे. हे हा जलदुर्ग आहे, इथे नाही, हा हा इथे जलदुर्ग आहे, इथे नाही वापरू शकत.
जलदुर्ग पूर्ण पाण्यात किल्ला आहे.
पण जर तुम्ही गिरिदुर्ग वगैरे बा-, बाकीचे भूदुर्ग वगैरे, तेव्हा हत्ती, हत्तीचे पिल्लू वगैरे वापरले जायचे. मग त्यावेळी कसं केलं गेलेलं होतं महाराजांनी, जे हत्तीने जरी धड-, धडक मारली तर कसं करा केलेलं होतं महाराजांनी, जे तुम्ही किल्ल्यावर जर कोणी गेला असेल ना तर तुम्ही एक विशिष्ट रचना बघा, ज्या पायऱ्या आहेत महादरवाजाच्या इथल्या पायऱ्या आहेत त्या एक लेवलमध्ये नाही आहेत, ते कुठल्या क-, कोण खाली आहेत कोण वरती आहेत, मध्ये सपाट भाग आहेत. त्यामुळे हत्ती जरी पळत गेला तर तो तिथे तेवढा पळू पण शकत नाही, आणि जर त्याला फोर्सने पळायचं असेल तर तो तिथल्या तिथे पडू शकतो. तो तिथल्या तिथे पडला तर तेवढी जागा सुद्धा पॅक होते. मग त्यामुळे केवढं तंत्रशुद्ध वापरलेलं होतं महाराजांनी, म्हणजे शत्रू आतमध्ये शिरूच शकत नाही, म्हणजे केवढा प्रयत्न विचार केला होता, एवढा महाराजांचं तंत्रशुद्ध वापरलेलं होतं. ना तो दरवाजाचा आकार बघितला की नाही, असा उघडलेला असतो आणि त्याच्या आतमध्ये एक दिंडी दरवाजा असतो. दिंडी दरवाजा, दिंडी दरवाजा म्हणजे कसा असतो, जो मोठा दरवाजा असतो त्यालाच एक छो-, छोटा दरवाजा असतो, दिंडी दरवाजा. आणि मग बाहेरचा आलेला जो सेवेकरी असतो ना तो, तो आतमध्ये आवाज देणार, मग तेव्हा आतला मावळा तो ओळखून मग तो दरवाजा उघडणार. मग त्याच्यामध्ये जर शत्रूला गेला असेल ना तो छोटा दरवाजा असतो, तो छोट्या दरवाजामध्ये असतो ना तो, तो असं जाऊ शकत नाही, सरळ जाऊ शकत नाही, त्याला वाकूनच जायचं असतं.